ना कोणतं मोठं प्लॅनिंग, ना मोठी सहल. शाळेतील शिक्षण हे फक्त पुस्तकापुरते मर्यादित नसून वास्तव अनुभवावर आधारित असावे. याचसाठी दिवेवाडी शाळेने एक उपक्रम राबवला, क्षेत्रभेट. माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शेती, चिखल, लावणी हे काही नवीन नाही, तरी आजचा दिवस त्यांच्यासाठी थोडा वेगळा होता. या उपक्रमांतर्गत आम्ही भेट दिली एका विद्यार्थ्याच्या शेतात, जिथे भात लावणी चालू होती. मुलांनी रोज पाहिलेलीच कामं आज वेगळ्या दृष्टीनं पाहिलं. हातात रोपं घेतली आणि काम म्हणजे काय असतं ते उघड्या डोळ्यांनी अनुभवलं. स्वतः पाण्यात उतरून, चिखलात रुतून भात रोपं हातात धरली आणि अगदी शेतकऱ्यासारखा लावणीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. हा अनुभव मुलांच्या कायम लक्षात राहील. अशा उपक्रमांमुळे शिक्षणाला अनुभवाची जोड मिळते. त्यानंतर आम्ही जवळच असलेल्या एका तलावावर गेलो. तिथे मुलांनी मनसोक्त पाण्यात भिजण्याचा आनंद घेतला. त्याचबरोबर मुलांनी निसर्गरम्य वातावरणात नाचण्याचाही आनंद लुटला. हा अनुभव सर्वांसाठी खरंच खूप खास होता, कारण तो पुस्तकात नव्हता, तर तो जगण्यात होता.